महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालंय. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू केलेली एक योजना या संपूर्ण निवडणुकीत गेम चेंजर ठरली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत लाखो महिला या सरकारशी जोडल्या गेल्या. पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार अशी घोषणाच एकनाथ शिंदेंनी केली. पात्र महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये येणार असं आश्वासन केल्याप्रमाणे महिलांना त्याचा लाभ मिळाला. राज्य सरकारने सुरू केलेल्या या योजनेमुळे अनेक महिलांनी आपले रोजगार सुरू केले, तर काहींनी आपला व्यवसाय देखील सुरू केला. आमचं सरकार आल्यास 1500 रुपयांवरून 2100 रुपये देणार असं आश्वासन एकनाथ शिंदेंनी दिलं होतं. मात्र निकाल विरोधकांच्या बाजूने लागला तर राज्य सरकारच्या या योजना बंद होतील अशी शक्यता होती. तर विधानसभा निवडणुकीच्या निकालावेळी ही योजना बंद होणार की काय? निवडणुकीच्या निकालानंतर सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी विलंब लागल्याने आता या योजनेचं काय होणार अशा प्रकारच्या अनेक चर्चा रंगल्या. अखेर 5 डिसेंबरला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि ladki bahin yojana ही सुरूच राहणार असं आश्वासन त्यांनी दिलं. मुख्यमंत्रीपदी विराजमान होताच देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषद घेतली. ladki bahin योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये दिले जाणार असं आश्वासन त्यांनी महायुतीने निवडणुकीआधी केलं होतं. त्यामुळे विरोधकांनी या योजनेमुळे राज्य सरकारला चांगलंच घेरलंय. याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता ladki bahin yojana ही बंद होणार नाहीये, ही योजना सुरूच राहील आणि महिलांना 2100 रुपये देणार आहोत. त्यात वाढ करून 2100 रुपये दरमहा दिले जातील, पण त्यासाठी बजेटच्या वेळी आम्ही तसा विचार करू. राज्यातील सर्व आर्थिक स्रोत यांचा अभ्यास करून आणि विचार करूनच अशा प्रकारचे निर्णय हे घेतले जाऊ शकतात. त्या प्रकारे योग्य पद्धतीने हे निर्णय केले जातील. 2100 रुपये देण्याचा निर्णय हा पक्का आहे. जी आश्वासने आम्ही दिली आहेत ती नक्कीच आम्ही पूर्ण करू. त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी ज्या तरतुदी करण्याची गरज आहे ती आम्ही देखील करू आणि ज्या महिला निकषाच्या आत बसतील त्यांना या योजनेचा लाभ नक्कीच होईल, कोणीही वंचित राहणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना आणली त्यावेळी सुरुवातीच्या काळात काही निकषाबाहेरच्या शेतकऱ्यांनाही त्या योजनेचा लाभ मिळाला होता. नंतर या शेतकऱ्यांनी स्वतःहूनच ते निकषाबाहेर असून त्यांना योजनेची गरज नाही हे स्पष्ट केलं आणि मग अंतिम छाननी करून ती योजना स्थिर करण्यात आली. तशाच पद्धतीने आता देखील महत्त्वाच्या गोष्टींची चाचपणी केली जाईल. ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी लागू आहे. या निकषांनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. याशिवाय 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. तसेच ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे 2.5 लाखां रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जातात. या निकषांमधील सर्व लोकांना योजनेचा लाभ मिळेल.
ladki bahin योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याची महायुती सरकारची अजिबातच मानसिकता नाहीये, ही योजना सुरूच राहील असं म्हणत लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुरू असलेल्या अफवांवर त्यांनी पूर्णविराम दिलाय आणि ladki bahin yojana ही सुरूच राहणार हे निश्चित झालंय.